अ, मी डॉक्टर दिलीप पांडुरंगराव पुंडे आणि या माझ्या पत्नी सौ माला दिलीप पुंडे. मी मुखेड, जिल्हा नांदेड, महाराष्ट्र या ठिकाणी असतो. मागील अडतीस वर्षापासून ग्रामीण भागात अ, मी वैद्यकीय सेवा देत आहे. त्या भागात सर्पदंशाचं प्रमाण खूप जास्त आहे आणि मागील अडतीस वर्षात जवळपास दहा हजार सर्पदंश रुग्णावर उपचार करण्याची संधी मला मिळाली. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली सर्पदंशाने होणारा मृत्यूदर हा पंचवीस टक्के होता आणि आज दोन हजार सव्वीस मध्ये तो मृत्यूदर आम्ही शून्य टक्क्यापर्यंत कमी करू शकलो. या कार्यात या कार्यासाठी मी, माझे सर्व गुरुजन, आई वडील, माझी पत्नी, माझं कुटुंब, माझे कर्मचारी आणि मला सेवेची संधी देणारे सर्व रुग्ण यांना विशेष धन्यवाद देतो. आणि या कार्याची दखल घेऊन भारताच्या राष्ट्रपती महामहिम आणि राष्ट्रपती भवन यांच्या मार्फत कालच मला सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या कार्यक्रमाचं कार्यक्रमाचं नाव आहे रिसेप्शन ॲट होम, यासाठी विशेष निमंत्रण फारच सन्मानपूर्वक आम्हाला देण्यात आलं आणि मला याचा आनंद निश्चितच आहे. पण मला अ, त्यापेक्षाही माझ्या भावना अशा आहेत की सर्पदंश हा शेतकरी आणि शेतमजुरांचा अपघात, कालमर्यादित अपघात आहे आणि शेतकऱ्यांना there is no voice, पण कुठेतरी शेतकऱ्यांच्या वेदनेची संवेदना राष्ट्रपती भवनापर्यंत पोहोचली असं मला वाटतं. या पत्रकार परिषदेच्या निमित्त उपस्थित असलेल्या सर्व पत्रकारांना मी धन्यवाद देतो. हे भारत सरकारचं जे आरोग्य खातं असतं, हे देशाचे जे महासंचालक असतात, त्यांनी देशातून विविध अ, राज्यातून अकरा एमिनंट डॉक्टर्सांची निवड केली आहे आणि ग्रामीण भागात कार्य करणारा मी एकमेव मी ग्रामीण भागातून येणारा डॉक्टर आहे. तर त्यामुळे ही निवड सुरुवातीला केंद्रीय महासंचालक आरोग्य सेवा यांच्याकडून झाली, नंतर ती होम मिनिस्ट्रीकडे गेली आणि तदनंतर ती राष्ट्रपती भवनाकडे गेली. खरं म्हणजे हे कार्य शासन गोपनीयरित्या का होईना पाहत असतं असं मला वाटतं.
या निमंत्रणाचं श्रेय आपण कोणाला?
की माझे आई वडील, माझी पत्नी, माझं कुटुंब, माझे मुलगा मुलगी, पुंडे हॉस्पिटलचे कर्मचारी, आपण सर्व पत्रकार की हे जे ज्याने हे गल्लीत ते दिल्ली नेलंय लोकप्रतिनिधी आणि मला सेवेची संधी देणारे सर्व रुग्ण आणि माझे प्राथमिक, माध्यमिक आणि महाविद्यालयीन सर्व गुरुजन यांना मी याचं श्रेय देतो. हे एकट्याचं माझं यश असूच शकत नाही. हे म्हणजे हे सर्व साथी हात बढाना, मिलकर बोझ उठाना या उक्तीप्रमाणे हे कार्य घडत आहे.
मला खूप आनंद झाला आणि तुमच्या सेवेला पावती मिळाली.